एखादा माणूस जेवत असला, आपल्याला डोळ्यांनी दिसतं तो जेवतोय, तरी लोकांना विचारायची सवय असते. आपल्याला दिसतं तो जेवतोय, तरी लोक बघतात तो जेवतोय, तरी विचारतात काय जेवतोय काय? समोरचा म्हणत तू उपाशी आहे का रे? एखादा माणूस झोपलेला असला, लोक बेडरूम मध्ये घुसतात, बेडरूम मध्ये घुसतात, दिसतं तो झोपलाय, त्याला उठवून विचारतात झोपलाय काय? एका माणसाचं प्रेत चाललं होतं, अफाट गर्दी. एकाने पाहिलं, विचारलं मेला काय? तो म्हणाला नाही, त्याला झोपायची सवय, आम्हाला फिरवायची सवय. पण काही लोक एवढी हद्द करतात, कुठे कुणाला काय विचारायचं त्यांना सूद नसते, त्यांना अजिबात सूद नसते, कुठे काय कोणाला विचारायचं. एक माणूस टेन्शन मध्ये आपल्या गरोदर बायकोला घेऊन डॉक्टरकडे चालला होता. त्याच्या कुठल्या तरी मित्राने पाहिलं पाहिलं आणि त्याला विचारलं, वहिनी गरोदर आहे? तो बोलला नाही, तिने फुटबॉल खेळलाय. लोक कधी काय कुणाला विचारतील काय सांगता येत नाही. काही विनोद असे असतात लोकांना पटकन कळतात, काही विनोद असे असतात लोकांना उशिरा कळतात, आणि काही विनोद असे असतात लोक घरी गेल्यानंतर असतात, आणि काही विनोद असे असतात लोक आठवून आठवून सकाळी बाथरूम मध्ये एकटेच हसतात. काल मी पुण्यात होतो. पुण्यातले प्रेक्षक एवढे सुज्ञ आहेत, एवढे हुशार आहेत, त्यांना विनोद कळाला नाही तर येऊन मागे विचारतात, काय बोलला परत बोल. तुम्ही सगळे हुशार सुज्ञ प्रेक्षक बसला आहात, तुम्हाला एक विनोद तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. दादा कोंडके आणि निळू फुले, दादा कोंडके आणि निळू फुले चुकून एकदा बायकांच्या पार्टीत गेले आणि पहिल्यांदा बायकांच्या पार्टीत गेल्यानंतर सवयीप्रमाणे एका सुंदर बाईला पाहिल्यावर दादा निळू फुलेंना म्हणाले, निळू भाऊ, या बाईच्या कानामध्ये जे झुमके आहेत ना, झुमके ज्या मायला ते कुणी दिले माहित आहे? मी दिलं मी. आणि या बाईने जी नाकामध्ये नथ घातली हो, ज्या मायला ती कुणी दिली माहित आहे? मी दिले मी. आणि या बाईने जी अंगावर कोरी करकरी साडी नेसली ना, ज्या मायला ती कुणी दिली माहित आहे? मी दिले मी. दादांचं बोलणं झाल्यानंतर निळू भाऊ दादांना हळूच म्हणाले, म्हणजे दादा तुला हे माहितीये का, या बाईच्या हातामध्ये जे मुलं आहे फार हुशार प्रेक्षक आहे. कोरोना काळामध्ये सगळ्यात जास्त वाईट अवस्था झाली ती नवऱ्यांची. नवरा बिचारा कोपऱ्यात बसलाय हॉलमध्ये खुर्ची टाकून, आणि बायको सारख्या चकरा मारायची हॉलमध्ये, बेडरूम मध्ये, बेडरूम मध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, आणि नवऱ्याला बघायची आणि नवऱ्याला बघून रागाने म्हणायची, मेला कधी जाईल हा रोग. नवऱ्याला कळायचं नाही कोणाला बोलती. कोरोना काळामध्ये सगळ्यात जास्त मोठी गोष्ट म्हणजे नवरा एक गोष्ट शिकला, भांडी घासायला. पहिल्यांदा जेव्हा मोबाईल आला तेव्हा मोबाईलची साईज एवढी मोठी होती, काळ्या रंगाचा मोबाईल, जाड बटन त्याला, काळा एरियल त्याला, महागडा मोबाईल, बिलिंग मोबाईल, एवढा मोठा मोबाईल, एवढा जाडा मोबाईल खिशात घालून माणूस रस्त्याने चालला तर असं वाटायचं खिशामध्ये वरवंटा ठेवलाय. आता जितका मोठा माणूस तितका छोटा मोबाईल, जितका छोटा माणूस तितका मोठा मोबाईल. चायनावाले कधी पण साईज बदलतात. मध्यंतरी मी पाहिलं एवढासा एवढासा मोबाईल, नखा एवढा, दिसत पण नव्हता. एक माणूस बोलत बोलत चालला होता, बोलता बोलता अचानक गेला ढापाक, तो पोटात गेला ढापाक. पाच मिनिटानंतर चालायला लागला, असा हलायला लागला. असा काय हलतो, व्हायब्रेटरवर होता ना. मग मोबाईल गेला. मोबाईल गेला, त्रास नाही होत नाही. सकाळी नाही, जेवताना नाही, झोपताना नाही. अरे तू माणूसच, तुला त्रास होत असेल. हा होतो ना. कधी? चार्जिंगला बसल्यावर. मोबाईलचा फायदा कोणाला झाला जर तुम्हाला पटलं तर मला तुमच्याकडून टाळ्यांची अपेक्षा आहे. मोबाईलचा फायदा कोणाला झाला, माझं ऑब्झर्वेशन आहे, तुम्हाला कळलं, तुम्हाला पटलं, ही गोष्ट पटली तर तुमच्याकडून टाळ्यांची अपेक्षा आहे. मोबाईलचा फायदा कोणाला झाला? मोबाईलचा फायदा झाला बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंडला. हे दिवसभर बोलतात, बसमध्ये, रिक्षामध्ये, क्लासमध्ये, कॉलेजमध्ये, नाक्यावर, गल्लीमध्ये, कोपच्यामध्ये. रात्री दोन वाजता मी कार्यक्रमामधनं घरी चाललो होतो. आमच्या गल्लीमध्ये एक बॉयफ्रेंड आपल्या गर्लफ्रेंडला रात्री दोन वाजता मोबाईलवर बोलतोय. रात्री दोन वाजता मुलीचा आवाज कसा आणि मुलाचा आवाज कसा आहे. रात्री दोन वाजता तो गल्लीत उभा आहे, त्याच गल्लीत राहतो आणि त्याला भीती आहे मला कोणी बघेल का. कुणी बघत नाही, कुत्रा बघतो, कुत्रा त्याला बघतो, तो कुत्र्याला हँडल करतो, तिच्याशी बोलतो. आणि तिच्याशी बोलताना रात्री दोन वाजता दोघांचे संवाद काय मजेदार आयटम आहे. रात्री दोन वाजता गल्लीत येतोय, मागून कुत्रा पण येतो, त्याला माहित नाही, तो तिच्याशी बोलतोय आणि कुत्रा त्याला चाटतोय. बरोबर बोलतोय, चल हॅलो हॅलो. रात्री दोन वाजता मुलीचा आवाज, बोल ना कसा आहेस? काय ग बोलतेस कुठून, बोलतेस कुठून? कठण म्हणजे कठण.
चादरीच्या आतून बोलते, चादरीच्या आतून. काय ग टाकले, काय करतोय? माझ्या पप्पांना टकल्या बोलू नकोस. जा, मी तुझ्याशी नाही बोलणार. नाही बोलणार. ठीक आहे, नको बोलू. जानू, बोल, काय म्हणते? I love you. बोल, काय म्हणते? जानू, तू माझ्यावर किती प्रेम करतोस? खूप करतो. किती करतोस? खूप करतो. किती किती करतोस? खूप करतो. माझ्यासाठी काय करशील? काय पण. काय पण? काय पण. अय्या, काय पण? काय पण. पन्नास रुपयाचा रिचार्ज पाठव ना. धन्यवाद.